राज्य राखीव police गट क्रमांक 5मध्ये विचारले जाणारे 2018मधील क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. पुरी प्रश्नपत्रिका, पण व्हिडिओ मोठा होणार आहे तर त्याच्याबद्दल सॉरी. तर सर्वात प्रथम आपण 7-8 क्वेश्चन करून बघूया पहिले, तुमचा सपोर्ट कसा येतो, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ लगेच पूर्ण प्रश्नपत्रिका एडिट करून टाकूया. तर सर्वात प्रथम हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. तर चलूया आपल्या गणिताकडे. दोन संख्यांचे गुणोत्तर 5:11 आहे व त्यांच्यामधील फरक 90 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? तर हा क्वेश्चन is लय सोपा. आता 5:6 मधला अंतर सर्वात प्रथम 5.11 याच्यामधील गॅप किती आहे? 6. दिलेली संख्या किती आहे? फरक कितीचा आहे? 90चा. आणि 90 दिलेली संख्या 90 छेद 6, 6 आणि 90ला भागा, 6 1 6, उरले 3, 6 पंचे 30, बरोबर. आता 15 गुणिले 5 करा, सर्वात लहान संख्या 5, 15 पाचे 75, खाली 15 गुणिले 11 किती झाले तर 165. दोघांमधला गॅप कितीचा आहे तर 90. आन्सर is आपला आलेला आहे. त्यापैकी लहान संख्या कोणती विचारली आहे तर ती लहान संख्या आहे आपली 75 is right answer. Question क्रमांक सेकंड बघू आपण आता डायरेक्ट. एक व्यवहारात झालेल्या 7209 रुपये नफा ए बी सी या अनुक्रमांके 2 3 4 या प्रमाणास वाटप, तर बीचा वाटा किती असं विचारले आले आहेत. तर सर्वात प्रथम दिलेले वाटे किती आहेत तर बघून घ्या. 2 3 2 3 मतलब बीची बेरीज करून घ्या सर्वात प्रथम. तर 7 आणि 1 झाले किती? 9. दिलेली संख्या खाली 9 नोट करून घेऊया, 9. आणि किती पैसे होते तर 7200 रुपये. तर 7200 वरती लिहून घेऊया, 7200. आता 9ने 7200ला भाग जातो, 9 1 9, 9 8 72, उरले किती? 800. आपलं आन्सर किती येते? 800. नंतर विचारले कोणाचा आहे तर बीचा वाटा किती, तर बी किती नंबरला आहे तर 3. बीचा वाटा किती आहे तर 3. 8 गुणिला 3, 800 गुणिला 3 केलं तर किती उत्तर येतो? 2400. तर आन्सर क्रमांक 3 is a right option. Question क्रमांक 4, तीन बहिणींच्या वयाची सरासरी 20 वर्ष असून त्यांच्या वयाचे अनुक्रमांक 2 3 5 आहे, तर सर्वात लहान बहिणीचे वय 5 वर्षानंतरचे वय विचारले आहे. तर सर्वात प्रथम 3 बहिणी आहेत म्हणजे 20 गुणिला 3 करून घेऊया आपण, तर किती झाले तर 60. तिन्ही बहिणीचे वय किती मिळतात तर 60 आपल्याला मिळते आन्सर. त्याच्यानंतर काय विचारलेले आहे तर त्यांचे प्रमाण दाखवलेले आहे 2 3 5. तर सर्वात प्रथम बेरीज 8 8 8 आणि 8 आणि 2 11, बरोबर. सॉरी 8 आणि 2 10, सॉरी 8 आणि 2 10, 10 नंतर बघून घेऊया, 10 आपण खाली छेदामध्ये देऊया. आता याने 60ला भाग जातो, उरले किती? 6. आपल्याजवळ आले किती आहेत? 6. तर आता किती वय विचारले आपल्या सर्वात लहान, सर्वात लहान यानी 2, 6 1 2 12, 12 आणि त्याच्यामध्ये 5, 5 वर्षानंतर म्हणजे 5 वर्षानंतर is option क्रमांक 17. Option 17 is a right option, option क्रमांक 4.